प्रकाश आंबेडकर यांची मोठी खेळी, 2 एप्रिल रोजी नवी आघाडी. महाविकास आघाडीशी सूत जुळत नसल्याने आता वंचित बहुजन आघाडीकडून मोठी खेळी खेळली जाण्याची शक्यता आहे. जोपर्यंत सुभाष देसाई यांच्याशी चर्चा होत होती तोपर्यंत सर्व काही सकारात्मक होतं, चर्चा पुढे जात होती, पण नंतर कुणी तरी कुणासाठी आम्हाला वापरून घेत असल्याचं दिसू लागलं, आम्हाला वेगळं पाडण्याचा प्रयत्न केला जात असल्याचं लक्षात आलं. असं सांगताना 2 एप्रिल रोजी आम्ही सर्व काही क्लिअर करणार आहोत असं सांगत प्रकाश आंबेडकर यांनी नव्या आघाडीचे संकेत दिलेले आहेत. तसेच माझे दरवाजे आजही बंद झालेले नाही, सर्वांसाठी दरवाजे खुले आहेत असंही प्रकाश आंबेडकर म्हणाले. प्रकाश आंबेडकर यांनी आज पत्रकार परिषद घेऊन नव्या आघाडीचं सुतोवाच केलं. 2 एप्रिल रोजी भाजप विरोधात आघाडीची सुरुवात होईल, त्यावेळी सर्व प्रश्नांची उत्तरं मिळतील. आमच्यासोबत कोण असेल, आम्ही कोणासोबत असू याची सर्व माहिती 2 तारखेला दिली जाईल अशी माहिती प्रकाश आंबेडकर यांनी दिलेली आहे. तसेच आमचे दरवाजे कोणासाठीही बंद झालेले नाहीत, आमचे दरवाजे उघडेच आहेत. महाविकास आघाडीसोबतची चर्चा पाहिजे असं नाही, आम्ही वैयक्तिक चर्चाही करू शकतो असंही प्रकाश आंबेडकर यांनी सांगितलेलं आहे.
महाराष्ट्रातल्या असणाऱ्या वेगवेगळ्या संघटना ज्या आहेत त्या वेगवेगळ्या संघटनांशी बोलून एक 2 तारखेपर्यंत बीजेपीच्या विरोधातली असणारी महत्त्वपूर्ण आघाडी जी आहे ती आघाडी आपल्याला उभी राहिलेली दिसेल. ज्या संघटनांशी आम्ही बोलतोय त्या संघटनेमधला असणारा अजेंडाही त्याच्यामध्ये असणारा हळूहळू डिसाईड होतोय. मेन मेन अजेंडा जो आहे तो बेसिकली एक म्हणजे प्रायव्हेटायझेशनच्या विरोधात पूर्णपणे आपण भूमिका त्या ठिकाणी घेतली पाहिजे. दुसरं, कॉन्ट्रॅक्ट सिस्टममध्ये जो कर्मचारी अधिकारी लागलेला आहे, सुप्रीम कोर्टाचा निर्णय लक्षात घेता त्यांना 58 वर्ष पूर्ण होईपर्यंत रिटायरमेंट करायचं नाही. 3-3 4-4 महिन्याचे जे कॉन्ट्रॅक्ट त्यांचे आहेत त्याला असणारा परमनंट वाढ द्यायची आणि 58 वर्ष होत नाही तोपर्यंत त्याला रिटायरमेंट द्यायचं नाही, असा एक अजेंडा आमचा त्याच्यामधला ठरतोय.
Bureau report, SBN Marathi, Akola.